राष्ट्रवादी कॉंग्रेस आयोजित श्रीवर्धनच्या श्रावणसरी नृत्य स्पर्धेत नटेश्वर ग्रुप प्रथम. राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडी यांच्या वतीने श्रावणसरी नृत्य स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये तालुक्यातील 8 संघांनी भाग घेतला. या स्पर्धेला महिलांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. निकिता वैद्य यांच्या दिग्दर्शनाखाली नटेश्वर ग्रुपने रागदारीवर आधारित सादर केलेल्या शास्त्रीय नृत्याने प्रथम क्रमांक पटकावला. स्पर्धेचे नियोजन राष्ट्रवादी काँग्रेसच्या श्रीवर्धन शहर महिला अध्यक्षा राजसी मुरकर, जिल्हा महिला उपाध्यक्षा प्रविता माने, तालुका महिला अध्यक्षा सबा फिरफिरे यांनी केले होते. Anand Joshi, Sanwad Marathi live, Shrivardhan.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.